श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायांच्या अंती अक्कलकोटी आले येती. नृपराया दर्शन देती. स्वच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चिती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणोनिया लग्न येती दूरदेशाहून. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते येती राज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यांसी होती कल्पतरू. जे का निंदक कुटिल तया शास्ते केवळ. नास्तिकांप्रती तात्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटांसी. हसोनी म्हणती जनांसी ढोंगी यांच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. या साधू लक्षण याच्या अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयानी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताचिया घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चिती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊनी चरणांचे मंगलनामे गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनींचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तया ते. कोणी नवसा ते करीती कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाजी आश्चर्य करती. क्षणैक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवा करी. संन्याशापुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकांसी. सूर्य जाता अस्तातळांसी तेथुनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची जाहली विटंबना वया दंडावया कुसतीत जन अवतरले यतिवर्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसत प्रेमळ भक्त चतुर्दशाध्याय गोढा. श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमछेदका भास्करा पूर्वसाक्षी परात्परा भक्त खरा सद्य तू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चोहोकडे कोणासी पडता सांकडे धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगरांप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोलले नृपवर.
तयांप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी. तरी आम्ही तयांसी इनाम देऊ बहुत. कार्य जाणोनी कठीण. कोणी न बोलती वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी. स्वामी ते आणावे वटपुरींसी. तरी मी आणीन तयांसी. निश्चय मानसी असोद्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. नृपतीसह सकळजने. त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवूनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती त्या. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहोनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहोनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी तयांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धन्य तृप्त केले. स्वामींचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करिता सर्वदा. ऐशी अनेक न झाले. केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती. एकांती गाठोनी चोळप्पाप्रती त्याजलागी विनंती करीती बुद्धिवाद सांगाती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्वे वंशा. चोळपाची लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळपाने कर जोडूनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्यांप्रती चलावे. तेणे माझे कल्याण. मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर दिले. उत्तर चोळपा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्यांप्रती काय म्हणोनी चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोनी भाविक भक्त पंचमो अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूंचा हात अक्षरे पंडित लिहित तैसे स्वामी चरित्र सार स्वामी चरित्र स्वामी समर्थ वंदिती. मागील अध्यायांच्या अंती चोळपा विनयी स्वामी प्रती कृपा करोनी मजवरती बडोद्यांसी चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी मल्हाररावांची या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करोनी. ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील.
मग तात्यांनी काय केले? सप्ताहांसी ब्राह्मण बैसविले. गुरुचरित्र आरंभिले. व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यांसी काय सांगावे राजयांसी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजुनी न्यावे पळवून यतींसी. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयांसी मेन्यात घालून स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेना आला. अंतर साक्षी समर्थाला गोष्ट वंदित जाहली. मेन्यातून उतरले. मागोती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटिला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटीत टेकिले हात तात्यांनी. मग अपयश हाती घेऊन बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचूनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती स्वा सर्वत्रांसी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयांचे नाव नृपकार्यांची धरुनी हाव आपण पुढे जाहला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहोनी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहोनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोकाये याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतांसी सत्वर यावे बडोद्यांसी. तेथील कार्यांसी सोडोनी साहेबा विष प्रयोग केला. मल्हाररावावरी आळा आला. त्या कृत्या माझी लेखील त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली. स्वामी वचनांची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसत षष्ठदशाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठदशाध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त.